गरिबांना न्याय मिळावा, रयतेचे राज्य निर्माण व्हावे यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी संघर्ष केला, स्वराज्य स्थापनेसाठी लढा दिला. छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांचे आदर्श आहेत. त्यामुळे महाराजांच्या पुतळ्याची स्थापना होत असताना आपली जबाबदारी वाढली आहे. कोणावरही अन्याय होणार नाही आणि होऊ देणार नाही असा संकल्पच या निमित्ताने आपण करायचा आहे, असे आवाहन पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केले. पोंभूर्णा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण सोमवारी झाले. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीतर्फे आयोजित या सोहळ्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे थेट वंशज तथा राज्यसभा खासदार उदयनराजे भोसले, जिल्हाधिकारी विनय गौडा, पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांची उपस्थिती होती.
शिवजयंतीच्या शुभ मुहूर्तावरती आज आमचे थोरल्या भावासारखे असणारे सुधीर भाऊ यांनी मला निमंत्रण दिलं आणि ह्या ठिकाणी आल्यानंतर भाऊंच्या माध्यमातून जे कार्य मला पाहायला मिळाले छोट्याशा गावात सुद्धा, खऱ्या अर्थाने ज्याला आपण म्हणतो
निमित्ताने या पूर्ण शहरामध्ये एक छत्रपती शिवाजी महाराजांचा सुंदरसा असा पुतळा आपल्याला इथे अनावरण होत आहे. आदरणीय भाऊंच्या हस्ते झाला अशी भाऊ घोषणा नक्कीच करणार, परंतु सांगताना एक आनंद देखील आहे की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाम स्मरण आपण घेतो आणि त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज आज त्यांच्या हस्ते त्या पुतळ्याचं अनावरण झालं आणि असा योग आपल्यापर्यंत घेऊन येणारे आपल्या सर्वांचे लाडके नेते सुधीरभाऊ मुनगंटीवारजी यांचा आपण आइए जेव्हा सुधीरभाऊ.
ज्याला आपण म्हणतो पारणं पेटलं असं झालं. आणि आज शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण झालं. आणि मगाशी कसं आहे की अलीकडच्या काळामध्ये लोक एवढे व्यक्तिकेंद्रित हो झाले की स्वतःच्या स्वार्थासाठी मग लोकांच्याकडे दुर्लक्ष के करतात किंवा मतभेद कारण नसताना निर्माण झालेले आपल्याला पाहायला मिळतात. एक प्रकारचा वेग जाती वेगवेगळ्या जाती धर्मातल्या लोकांमध्ये तेढ निर्माण होतो. आणि खऱ्या अर्थाने जर या देशा देशाची अखंडता, अस्मिता जर राखे राखून ठेवायची असेल तर निश्चितपणे फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा विचारच आपल्याला उराशी बाळगून ते आचरणात आणल्याशिवाय गत्यंतर नाही.
आज आमच्यासाठी अतिशय आनंदाचा, सौभाग्याचा क्षण आहे की शिवजयंतीच्या या पावन पर्वावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिकृतीचं, पुतळ्याचं आम्ही अनावरण करतो आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या जनतेचं आणि विशेष करून पोंभुर्ण्यातील जनतेचं हे सौभाग्य आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजयंतीच्या या पावन पर्वावर या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या पवित्र हाताने आज हे लोकार्पण करत असताना एक नवीन ऊर्जा या चंद्रपूर जिल्ह्यातील शिवभक्तांना प्राप्त होते आहे.